महाळुंगे पडवळ शाळेत खाद्य महोत्सव आनंद बाजार उपक्रमात विद्यार्थ्यांनी थाटली पंचवीस खाद्यपदार्थांची तीस भाजीपाल्याची दुकाने. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महाळुंगे पडवळ येथे बाल आनंद मेळावा अंतर्गत आनंद बाजार उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचे उद्घाटन प्रगतशील शेतकरी दत्तात्रय बबन आवटे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी दिनेश आवटे, उदय आंबटकर, सेवानिवृत्त कृषी अधिकारी किशोर चासकर, किशोर डोके, सतीश जाधव उपस्थित होते. यावेळी ग्रामस्थ, महाळुंगे पडवळ महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. विविध पदार्थ, भाजीपाला, ओली भेळ, सुकी भेळ, मटकी भेळ, पोहे आदींचा आनंद गावकऱ्यांनी घेतला. या आनंद बाजारामध्ये पैशांची उलाढाल झाली असून मुलांमध्ये आत्मविश्वास निर्माण झालाय. आनंद बाजार उपक्रम चांगला झाल्याने पालकांनी समाधान व्यक्त केलंय.
पुणे जिल्हा प्राथमिक शाळा महाळुंगे पडवळ आयोजित आज या ठिकाणी आनंद बाजाराचं आयोजन शालेय शिक्षण व्यवस्थापन समितीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थानं छोट्यांच्या बाजारात मोठ्यांची गर्दी ही आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्तपणे या ठिकाणी पाहायला मिळते. महाळुंगे पडवळ ग्रामस्थ असतील, पंचक्रोशीतील ग्रामस्थ असतील, महिला माता भगिनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बाजारामध्ये खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. छोट्यांच्या बाजारामध्ये उत्स्फूर्तपणे या ठिकाणी खरेदी करत असताना सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती अतिशय मनमुराद असा आनंद या ठिकाणी आपल्या सर्वांना दिसतोय. खाऊ गल्ली असेल, किरकोळ भाजीपाला असेल, सर्व प्रकारच्या क्षेत्रातील या ठिकाणी बाजार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. अनेक ग्रामस्थ पाहुणे मंडळी या ठिकाणी मोठ्या बहुसंख्येने उपस्थित आहेत आणि सर्वांनी या आनंद घेण्यासाठी आपण मोठ्या बहुसंख्येने उपस्थित राहावं असे शालेय शिक्षण व्यवस्थापन समितीच्या वतीने सर्वांना या ठिकाणी विनंती आहे. आज आपण जर खऱ्या अर्थानं पाहिलं तर मुलांचा बौद्धिक विकास व्हावा, खऱ्या अर्थाने त्यांच्या व्यवहार ज्ञानामध्ये भर पडावी या उद्देशानं शालेय शिक्षण व्यवस्थापन समिती असेल, शिक्षक वृंद असतील, ग्रामस्थ असतील यांनी गेले अनेक वर्ष हा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी जानेवारी महिन्यामध्ये आयोजित केलेला असतो आणि याला उत्स्फूर्त प्रतिसाद पालक, सर्व महिला माता भगिनींचा लाभतो. खऱ्या अर्थानं आज पाहिलं तर एवढी मोठी गर्दी पहिल्यांदा आपण या गावामध्ये या छोट्याशा बाजारामध्ये पाहिलेली आहे. विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारची या ठिकाणी तरकारी असेल, त्याचप्रमाणे घरगुती उपयोगी वस्तू असतील या घेऊन आलेल्या आहेत आणि त्या घेण्यासाठी लगभग या ठिकाणी अनेक ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. सर्वांना या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीवतीने मनापासून धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आदर कृष्ण राहुले. अ, माझी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महाळुंगे पडवळ. मी आता चौथीमध्ये शिकतो आणि आज आमचा शनिवार बाजारपेठ आहे. आम्हाला खूप छान वाटतंय की आज आम्हाला सुद्धा बाजार करायचा असं आनंद मिळतोय. बाजार कसा करावा, व्यवहार कसा करावा याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि आज आमचा दुसरं आमचं दुसरं वर्ष आहे की आम्ही आज बाजार करतोय. मागच्या वर्षी सुद्धा आमचा बाजार होता, पण आम्हाला यावर्षी जास्त आनंद आहे की आज आमच्या बाजारात जास्त लोक आलेत, आमचा जास्त कमाई पण झाली आहे आणि आम्हाला खूप आनंद आहे.
आणि राईस बनवलेला आहे. आतापर्यंत सकाळपासून चार पाच गिरायक येऊन गेलेले आहेत आणि थंडीचे दिवस आहेत म्हणून मी सूप जास्त प्रमाणात बनवतो.
आपल्यासाठी, आपल्या सेवेसाठी या ठिकाणी आहे. गुळाचा चहा आहे, सरबत आहे, इडली आहे, मेदूवडा आहे, गुलाबजाम आहे, पिवळी भेळ, सुकी भेळ.
आजच्या बाजाराचं वैशिष्ट्य म्हणजे लहान मुलांच्या क्षमतांना वाव देण्यासाठी आणि त्यांच्या कलागुणांचा विकास करण्यासाठी आजचा हा आठवडे बाजार भरलेला आहे. तसेच त्यांच्या गणितीय अंकज्ञानात देखील भर पाडण्यासाठी एक विशेष असा उपक्रम जिल्हा परिषद पार प्राथमिक शाळा महाळुंगे पडवळ यांनी आयोजित केलेला आहे. अतिशय स्वागत करण्यासारखा हा त्यांनी आठवडा बाजार या ठिकाणी भरवलेला आहे आणि मुलांच्या कला कलागुणांना खरोखरच या ठिकाणी वाव देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी दत्ता नेटके, महाळुंगे पडवळ.